तीन चार दिवसापासून मुंबईला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी जे मराठ्यांना, मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे त्या संदर्भात जे आंदोलन सुरू केलं आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आणि या जळगाव शहरातून आणि जळगाव जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने मराठा बांधव यांची त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी, समर्थन देण्यासाठी जे समाज बांधव जळगाव शहरातून, जळगाव जिल्ह्यातून जाणार आहेत त्या नियोजनाच्या तयारीसाठी काल समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि आज देखील त्या बैठकीमध्ये सर्व नियोजन झालेलं असून या जळगाव शहरातून आणि जळगाव जिल्ह्यातून जे समाज बांधव जाणार आहेत त्यांच्या संदर्भातलं सूचनांसाठी आणि जळगाव जिल्ह्यातल्या सर्वच समाज बांधवांना त्याबाबत ज्ञात व्हावं, हे सर्व आपल्या माध्यमातून ते पोहोचावं.
समाजाची मीटिंग झाली ज्याच्यामध्ये मराठा सेवा संघ, सकल मराठा समाज, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, छावा, बुलंद छावा अशा वेगवेगळ्या सार्वजनिक शिवजयंती, वाघनगर अशा सर्व वेगवेगळ्या संघटना, जवळजवळ तीस पस्तीस वेगवेगळ्या प्रकारच्या संघटनांचे सर्व प्रमुख साथी, वेगवेगळ्या राष्ट्रीय पक्षांचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष हे सर्व या मीटिंगसाठी उपस्थित होते. आणि सर्वांनी एकदिलाने काही निर्णय घेतलेले आहेत जे तुमच्यामध्ये शेअर करायचे आणि तुमच्यामार्फत ते जळगाव जिल्ह्यामधल्या सर्व समस्त मराठा समाज बंधू भगिनींपर्यंत पोचवून ते पुढे घेऊन जाण्यासाठीची आजची आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं एकोणतीस तारखेला मुंबईला संघर्ष योद्धा मनोज जरांगेजी यांच्यासह लाखो मराठे खरं म्हणजे पोचलेले आहेत. आपल्याला टी व्हीवरती जरी हजारो असं सांगितलं जात असलं तरीसुद्धा लाखो मराठे बांधव तिथे पोचलेले आहेत आणि हा लढा एका निर्णायक याच्यावरती येऊन थांबलेला आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यामधला मराठा बांधव आणि ज्यांना ज्यांना असं वाटतंय की हा लढा अगदी बरोबर आहे असे अनेक बहुजन बांधवही आमच्यासोबत आहेत, याच्यामध्ये आपण कुठेही मागे राहता कामा नये असा निर्णय झाल्यामुळे आम्ही काही गोष्टी ठरवलेल्या आहेत. नंबर एक म्हणजे जळगाव जिल्ह्यामधून मुंबईसाठी आम्ही शिधा पाठवणार आहोत, घेऊन जाणार आहोत सोबत.
आणि त्याच्यासाठी समाज बांधवांमधूनच वर्गणी गोळा करून तो सीधा आम्ही घेऊन जाणार आहोत. तीन तारखेला आम्ही काही शेकडोंच्या संख्येमध्ये जळगाव जिल्ह्यामधल्या पंधराही तालुक्यांमधले सगळेजण जळगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जी एस ग्राउंडला एकत्र येत तिथून शेकडो वाहनांनी आम्ही मुंबईला जाणार आहोत. एका बाजूला ही यात्रा म्हणजे सगळेजण जाऊन वाहनांच्या माध्यमातून तिकडे जाणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला आमचे संतोष भाऊ जे आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये हजारो कार्यकर्ते त्याच दिवशी रेल्वेने मार्गस्थ होणार.
आणि समाज बांधव, जरांगे दादांचा जे काही आंदोलन सुरू आहे ते प्रातिनी प्रतिनिधित्व करतायत. सर्व मराठा समाज हा गरजवंत आहे आणि त्याला आरक्षणाची मोठ्या प्रमाणात गरज आहे. आपले साळुंके दादा संभाजी ब्रिगेडचे ते मराठवाड्यात फिरत असताना एका शाळेत गेले, ते स्वतः एक शिक्षक आहेत. त्यावेळेला कपडे वाटपचं काम सुरू होतं आणि जे ओबीसी आणि रिझर्वेशनचे मुलं होते त्यांना कपडे वाटप झालं आणि जे जनरल होते त्यांना बाजूला बसवलं. दुसरे तिसरीतले मुलं होते, त्यातला तो रडायला लागला. का म्हणे सर असं का बरं? अरे म्हणे ते गरीब आहेत, ओबीसी आहेत. म्हणे मी त्यांच्यापेक्षाही गरीब आहे. म्हणे माझा बाप ह्या मुलाच्या बापाकडे सालदार आहे म्हणे, म्हणजे वर्षाच्या नोकरीने साल करतो, म्हणजे तो धसाधसा रडायचा. म्हणजे अशी वस्तुस्थिती आहे. तुम्ही किती बोटावर मोजण्या इतक्या मराठ्यांचा विचार करता का? जे नाईंटी नाईन पर्सेंट बिचारे खरंच गरीब आहेत, गरजवंत आहेत आणि आजपर्यंत मोठ्या भावाची भूमिका त्यांनी सतत बजावलेली आहे आणि त्यामुळे तो फारसा वादात पडला नाही आणि म्हणून सतत वंचित राहिला. आधी शेती बरी होती, आज त्याचं डिवायडेशन झालं. तीन भावांमध्ये दहा एकर जमीन तीन तीन एकर आली, दोन भावांमध्ये पाच पाच एकर आली, अशी परिस्थिती निर्माण झाली. शेती कसत असताना निसर्गाची साथ नसते, साथ असली तर भाव नसतो. अशा परिस्थितीमुळे त्या बिचाऱ्याला आत्महत्येची वेळ येते. इकडे ऐंशी टक्के गुण पंच्याऐंशी टक्के गुण मिळून त्याला शिक्षणाचा लाभ घेता येत नाही आणि तेच त्याच्या शेजारच्या मित्राला पंचेचाळीस टक्के आणि पन्नास टक्क्यावर लाभ मिळतो आणि तो गुणवत्तेने कुठल्या कुठे निघून जातो. म्हणजे खऱ्या अर्थाने ज्याच्यात गुणवत्ता आहे व्यक्तींना त्या ठिकाणी ते संरक्षणाचे दाखले हे मिळत नाही. आणि आता म्हणतात की ज्यांना जे शेतकरी आहेत ते कुणबी समजायचे आणि त्यांना प्रमाणपत्र द्यायचं, आणि जो बिन साता सातबाऱ्याचा आहे त्याच्याकडे जमीन नाही पण मराठा आहे आणि शेतमजूर आहे तो कुठे जाईल?
खरी तर गरज त्याला पण आहे ना. म्हणजे असं काहीतरी फाटाफूट पाडायचा प्रयत्न करायचा आणि त्यातून समाजाचं किंवा इतरांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न हा करायचा किंवा विचलित करायचं, कृपया असं होऊ नये. तरी या ठिकाणी हा लढा दादा जो करतायत त्याला जळगाव जिल्ह्याचा, खानदेश परिसराचा पूर्णपणे पाठिंबा राहील आणि जोपर्यंत मागणी पदरात पडत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी लढा हा सुरूच राहणार आहे आणि आम्ही दादांच्या बरोबर त्या ठिकाणी जाऊच आणि सतत त्यांच्या विचाराबरोबर आम्ही त्यांना मदत करत राहू, एवढं मी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो.
पाहिलं असेल, मागे जेव्हा मूक मराठा मोर्चे निघाले होते तर औरंगाबादनंतर सगळ्यात
संभाजीनगर.
संभाजीनगरनंतर पहिला मोर्चा जळगावमधला निघाला होता आणि अतिशय मोठा निघाला होता. त्यावेळेला हीच सगळी मंडळी होती. आणि आज पण जरी खानदेशातले नव्वद टक्के जण आम्ही कुणबी आहोत, आमच्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे, पण आमचे जे सगळे सोयरे आहेत, जे आमचे रोटी बेटी व्यवहाराने सगळे सोयरे झालेले आहेत, त्यांना मात्र हा ही सवलत ओबीसीची मिळत नाही आणि त्यांना पाठिंबा म्हणून आमच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा यात घ्या, याच्यासाठी आम्ही खानदेशमधून जवळपास शंभर दोनशे गाड्या तरी इथून निघतील आणि हजार एक लोक बाय ट्रेनने मुंबईला जाणार आहेत. माझी एक विनंती राहील सगळ्या वर्तमानपत्राच्या बंधूंना.
ती वेळ आलेली आहे. मला असं वाटतं की आपण खरं चित्र जे आहे ते सगळ्यांसमोर आणलं पाहिजे. आपल्या सतत द्वेषबुद्धीला जागून अभ्यासपूर्वक बातम्या दिल्या पाहिजे. आपण चार दिवसापासून बघत असाल की आता काल आज बातम्या यायला लागलेल्या आहेत की महिला पत्रकारांची कोणी छेड काढली वगैरे वगैरे चाललेलं आहे. तर मला एक सांगा, आता आपण एवढे लोक बसलेलो आहोत, लाख कितीतरी लाख, चाळीस पन्नास लाख लोकांमध्ये दोन चार पाच काही विक्षिप्त पद्धतीचे लोक असू शकतात आणि त्यासाठी सुद्धा मनोज दादांनी क्लिअर कट सांगितलं की असे कोणी असलं तर त्यांना तिथंच पत्रकार बंधूंनी मारावे आणि त्यांना पकडून पोलिसांना ताब्यात द्यावे. आणि इतकं साधी गोष्ट आहे की इतकी प्रक्षोभक परिस्थिती आज मुंबईमध्ये तुम्ही बघू शकता. आपल्या गावात जर दहा दोन एक लाख लोक आले तर काय परिस्थिती होईल, आणि मुंबईमध्ये रस्त्यावरती आपण बघतोय व्हिडिओच्या माध्यमातून इतके लोक जमलेले आहेत, तरी देखील.